आजारी असून त्यांनी ते दाखवून दिलं असे आपले सन्मानिय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि आता ज्यांच्यामुळे हे संपूर्ण चैतन्य या महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनेमध्येच नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडीमध्ये जे दिसतंय त्यातला एक महत्वाचा म्हणजे आदित्य उद्धव ठाकरे साहेब आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले नितीन सावंत असतील आमचे पवनदा असतील शिंदे असतील सगळे त्याप्रमाणे बिर्ला आमच्या सुवर्णाबाई आहेत अल्पना पाटील आहेत मला साहेबांना हे सांगायचं आहे साहेब लोकसभेला आपलं बऱ्यापैकी लक्ष होतं लोकसभेला कर्जत अगदी माथेरान या सगळ्यांनी अगदी खोपोली या सगळ्यांनी चीड होती आणि ती चीड या लोकांनी आपल्या मतदानाच्या माध्यमातून शंभर टक्के दाखवून दिली पण यंत्रणा मात्र आपल्याला सहकार्य करत नव्हते आणि यंत्रणा स्लो झाल्यामुळे बऱ्याच वेळेला तिथे बंद पाडल्यामुळे जे मतदान खऱ्या अर्थाने आपलं होतं पण ते होऊन आणि बऱ्याच ठिकाणी नावं ही कापली गेली मला या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यां सांगायचं आहे एक तर सदस्य नोंदणी आपली चालू झालेली आहे त्याचबरोबर नोंदणी म्हणजे आपण कुठल्याही जाणार तर त्या लढाईच्या वेळेला आपली शस्त्र जी शासकीय जी मान्यता प्राप्त आहे तो म्हणजे मतदार तो मतदार त्याचं नाव नोंदून घेऊ कारण आता तेवीस चोवीस वयाची मुलं ही आता जास्त आहे वाडीवाढीमध्ये जात असताना त्यामध्ये आता ते किती मुलांची नावं यायला हवी किती मुलं मतदानाच्या यादीत आहे हे जास्त काळजीपूर्वक येत्या पंधरा ते वीस दिवसात या सगळ्या गोष्टी तुम्हाला डब्व्या लागतील कारण मूळ आपला जो गाभा आहे तो शिवसेनेचा गाभा आहे महाविकास आघाडी आणि आपल्या बरोबर साठा म्हणतो शिवसैनिक ते पहिलं मजबूत असलं पाहिजे कारण लोकसभेमध्ये मागच्या वेळेला साहेब आपण संपर्कप्रमुख सर्वांनी जो एक आढावा गेला याच्यामध्ये सेनाभवनमध्ये तिथे पण अगदी स्पष्ट शब्दात अनेकांनी मात मांडली कोणी खरंच मनापासून काम केलं कोणी नाही केलं मला आजही म्हणजे अगदी त्यांची परवानगी घेऊन मी म्हणेन आजही वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या मागच्याला संधी द्या त्यांना काम करते हो पण मुद्दा फर अडवट मी काम करणार नाही तू नाही करायचं कोणीच नाही करायचं असं चालणार नाही कारण ही सभा आहे त्यांना संवाद आहे आपला संवादामध्ये उलट जास्त चांगलं कायपेक्षा कमी काय आहे आणि कशामुळे आपण कामी होतोय या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आज मी महिलाकडे जे मनापासून आभार की आज पेरणी लावणी चालू आहे आणि वर सगळ्या वाणीला पोचल्या असूनही आज तुम्ही इथे आलेल्या मला वाटतं इथल्या जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख आजच्या त्या फळे एवढी भीड घेतल्या कारण मला फोटो येत होते आणि मी बघत की ही गा, लोकं गावा कशी जात आहेत समजवतायत कशी हा प्रोग्राम जो पर्यात टेबलावर नाचलेला एक संदा, संदा तो संताप तो आपल्याला माताच्या पेटीतून दाखवा लागेल तुला आता असं नाही पुढे कारण त्यांच्यात बाळासाहेब अशी झाली पाहिजे अशी झाली पाहिजे की परत ते पाहिजे कारण मी पण त्या सगळ्या प्रसंगातून गेले आणि त्याच्यामुळे काय आमच्या घराला किंवा आमच्या माझ्या पक्षप्रमुखांच्या डोळ्यातले असू हे आम्ही पाहिजे ते फुकट जाऊ देणार एवढं वचन माझं होऊया आणि माझे दोन शब्द जैन जय मध्ये